नमस्कार मंडळी, Healthy Food kattaवर सगळ्यांचं खूप स्वागत. इथं तुम्हाला दुधी भोपळा दिसतोय, तर ह्या दुधी भोपळ्याचा मी आज डोसा करून दाखवणार आहे. दुधी भोपळ्याची भाजी कुणालाही विशेष आवडत नाही, पण दुधी भोपळ्याचे जे आपण इतर पदार्थ करतो तर ते मात्र खरंच खूप टेस्टी होतात. ह्याच्या आधी तुम्ही जर कधी हा डोसा करून बघितला नसेल तर नक्की करून बघा. त्याचे धपाटे पण मी याच्या आधी दाखवले, याचा हलवा पण खूप छान होतो आणि दुधी भोपळा अतिशय पौष्टिक असतो, याच्यामध्ये भरपूर फायबर असतं. त्याच्यानंतर एकूणच सप्तगुणांसाठी पोषक असा हा दुधी भोपळा आपल्याला आयुर्वेदात सांगितलेला आहे. त्याच्यामुळे आपल्याला जेव्हा जेव्हा शक्य आहे, जसं शक्य आहे तसं आपण आपल्या आहारामध्ये दुधी भोपळा ठेवला पाहिजे. तर ह्या दुधी भोपळ्याचा डोसा करण्यासाठी 2 वाट्या तांदूळ मी भिजवलेत आणि एक अर्धी वाटी उडदाची डाळ काल रात्रीच भिजवून ठेवलेली आहे. आता आपण हे आधी मिक्सरमध्ये मधून बारीक करून घेऊया, कारण डोसा चिरल्याबरोबर लगेचच हा ह्याच्यामध्ये मिसळायला पाहिजे, नाहीतर मग दुधी भोपळा काळा पडतो. तर आधी हे मिक्सरमध्ये मी बारीक करून घेते. याच्यामध्येच मी 2 हिरव्या मिरच्या पण घालणार आहे, कारण आज चटणीत मी हिरव्या मिरच्या वापरणार नाही आहे आणि ह्याला रंग पण खूप छान येतो या बॅटरला. त्याच्यानंतर काड्यांसकट मी ही कोथिंबीर घेतलेली आहे, साधारण मुठभर कोथिंबीर आहे. 2 वाट्या मी तांदूळ घेतले होते, तर त्याच्यासाठी ह्या आकाराचा साधारण पाव किलो मी दुधी भोपळा घेते. याच्यापेक्षा जर दुधी कोवळा असेल तर सालासकट सुद्धा घ्यायला हरकत नाही, पण मी आज सालं काढून घेणार आहे आणि ह्याचे तुकडे करून मिक्सरमध्ये बारीक करून आपण या डोशाच्या पिठात मिसळणार आहोत. ह्याच्या आपण छोट्या छोट्या फोडी करून घेऊ, म्हणजे मिक्सरमध्ये बारीक करायला सोपं पडेल. या सालाची चटणी पण खूप छान होते, याच्या आधी मी त्याची रेसिपी दाखवली आहे. दुधीच्या सालाची चटणी तुम्ही सर्च करून बघू शकता आणि सालं पण वाया जात नाही, चटणी पण खूप छान होते. याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आता दुधी मी बारीक करून घेणार आहे. दुधी वापरताना केव्हाही त्याची चव बघणं अगदी आवश्यक आहे, कारण दुधीची चव जर कडू असेल तर तो दुधी विषारी असतो, त्याच्यामुळे चव बघायला विसरायचं नाही. दुधामध्ये पाण्याचं प्रमाण भरपूर असतं, त्याच्यामुळे बारीक करताना पाणी घालायची गरज नाही, पण जर गरज असेल तर जे आपण डाळ तांदूळ भिजवलेलं पाणी आहे तेच वापरायचं. दुधी आपण जितका बारीक चिरू तितका तो मिक्सरमध्ये बारीक व्हायला सोपा पडतो. त्याच्यामुळे मी तर म्हणेन की तुम्ही जाड का खिसणीने असे ना तुम्ही दुधी खिसून घ्या, म्हणजे मिक्सरमध्ये लवकर बारीक होतो, नाहीतर मग वेळ लागतो बारीक व्हायला. तर दुधी भोपळा आणि याचं आपलं मिश्रण तयार आहे. आता हे आपण एकसारखं करून घेऊया आणि बाजूला ठेवूया. त्याच्यानंतर याच्यासाठी मस्तपैकी एक चटणी करूया. आज जरा थोडीशी नेहमीपेक्षा थोडीशी वेगळी चटणी करणार आहे, त्याच्यामध्ये मी हिरवी मिरची कोथिंबीर काहीच वापरणार नाही आहे. चवीप्रमाणे मीठ घालून मिक्स करूया आधी.
तर ही चटणी करण्यासाठी मी थोडंसं ओलं खोबरं घेतलं आहे, साधारण एक अर्धी वाटी. आणि ह्याच्यामध्ये मी जरा आलं जास्त घालणार आहे, तिखटपणासाठी आपण फक्त आल्याचा वापर करणार आहोत. तुम्हाला हवी असेल तर तुम्ही आलं सोलून पण घेऊ शकता. त्याच्यानंतर एक 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या घेऊया, मीठ घालूया. आंबट आहे त्याच्यामुळे एक चमचाभर दही घालते मी फक्त, एक अर्धा चमचा साखर. बाइंडिंगसाठी फक्त 1 टेबलस्पून शेंगादाणे घातलेत. आल्याचा मस्त वास येतोय. अशी छान आपली पांढरी चटणी तयार झालेली आहे. नेहमीपेक्षा थोड्या वेगळ्या फ्लेवरची, कोथिंबीर वगैरे घालून आपण नेहमीच करतो चटणी. आता ह्याला एक मस्तपैकी फोडणी देऊया. आता याला छान लाल मिरच्या, ज्या सुक्या मिरच्या, त्याची खमंग फोडणी देऊया. थोडीशी जिरं मोहरी, कढीपाला आणि लाल मिरच्या घातल्यात मी, त्याचा थोडासा तिखटपणा येईल. इतका सुरेख वास येतोय चटणीच्या फोडणीचा, चटणीचा, आल्याचा. तर आता हे आपण बाजूला ठेवू आणि आता आपण डोसे करायला घेऊया. या डोशाच्या पिठाला फर्मेंट करायची गरज नाही आहे. तवा मी आधीच तापत ठेवलेला आहे. थोडं पुसटसं तव्याला तेल लावून घेतलेलं आहे. तव्याचं टेम्परेचर नेहमी व्यवस्थित असलं पाहिजे डोसा घालताना. खूप जास्त जर तवा तापलेला असेल तर ते बॅटर जे आहे ते सगळं चमच्याला चिकटून येतं आणि तवा जर तापलेला नसेल तर मग डोसा व्यवस्थित होत नाही. डोसा घालताना गॅस बारीक ठेवायचा. त्याच्यानंतर मी आता गॅस मोठा केलेला आहे. एक अर्ध्या मिनिटानंतर कडेनी थोडंसं तेल सोडूया. कडेनी थोडंसं ब्राऊन असं दिसायला लागला की डोसा थोडा आपण पलटून घेऊया. हे बघा किती छान झालेला आहे डोसा. डोस्याला जाळी पण खूप छान पडलेली आहे फर्मेंट न करता सुद्धा. मी याच्यामध्ये थोडंसं दही घातलं होतं, एक चमचा आंबट दही घातलं होतं मिक्सरमध्ये जेव्हा शेवटची बॅच काढली ना मी डाळ तांदळाची, त्याच्यामध्ये तो व्हिडिओ स्किप झाला. नाही दही घातलं तरीसुद्धा चालेल, एखादा चमचा लिंबाचा रस पण घालू शकता. त्याला एक छान अशी आंबटसर असा फ्लेवर येतो, तर त्याच्यासाठी ते घालायचे आपल्याला. गॅस मोठा करूया. तर मंडळी, अतिशय हेल्दी आणि अतिशय टेस्टी रुचकर असा लागणारा दुधाचा धिरडं किंवा दुधाचा डोसा तुम्ही नक्की करून बघा. आणि ही जरा थोडीशी वेगळ्या प्रकारची आल्याची चटणी पण केली आहे, ही पण एकदा करून बघा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. आणि बेल आयकॉनवर प्रेस करायला विसरू नका.